मुंबईतील मुसळधार पावसामुळे अंधेरी सीपज कंपनी गेट क्रमांक 3 समोरील रस्त्यावरील उघड्या चेंबरमध्ये पडून पवईतील मिलिंदनगर येथील महिलेचा मृत्यू झाल्याची घटना रात्री घडली आहे. विमल अप्पाशा गायकवाड असं महिलेचं नाव असून विमल ह्या सीपज कंपनीत कामाला होता. काल रात्री घरी जात असताना तुफान पावसात पाण्याचा अंदाज न आल्यानं गेटसमोरील उघड्या नाल्यात त्या पडल्या आणि वाहून गेल्या. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नानं विमल यांना शोधण्यात यश आलंय आणि तात्काळ रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय.
आणि आपण जर पाहिलं तर एकंदरीत जी आहे ही निव्वळ जे आहे महानगरपालिकेचा जो कामाचा ढिसाळ कारभार आहे यावरून दिसून येत आहे. तर अशा प्रकारे जे आहे एका महत्त्वपूर्ण अशी घटना घडलेली आहे, त्यामुळे असा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आता म्हणाले ते दाखल करा. पण एकंदरीत यामुळे किती परिणाम तुम्हाला झालेला आहे या घटनेमुळे, काय सांगणार याबद्दल?
काय सांगायचं?
नाही, जेवढं बोलते तेवढं चालेल. बोलू शकतात की आम्ही दोघंच जण राहतो, आता जे आहे ते
हां, ते आपण घरात दोघं जण आहे, दुसरं काय कोणी नाही. पण दोघं जण आहेत, घरात दुसरा कोण नाही.
तुम्ही दोघंच जण राहत होते त्या काम करत होत्या,
आणि मग मला त्या कामधंदा नाही आणि मला तो पैसे जसं जमत नाही आणि मेन मला का का तब्येती बरोबर नसतात, त्याच्यावर का कामावर त्याच्यामुळे हे होतं. ते सध्या आता घरातून निघून गेला, आता आपण काय करणार, त्या कोणाचं हे काय सांगा बा. त्याच्यामुळे जास्त मी काय बोलू शकत नाही. आपण काय बोलू?
नेमकं काय घडलं होतं, काय सांगणार याबद्दल तुम्ही?
सकाळी त्या कामावर गेल्या होत्या आणि दिवसभर पाऊस होता आणि पावसामुळे ते सिक्युरिटीमध्ये काम करतात एका कंपनीत आणि पावसाचा जोर वाढला, त्यांना ओव्हरटाईम पण लागला होता काम. आणि ते साधारण 8 वाजता वगैरे त्यांची सुट्टी झाली असेल कदाचित, काय आयडिया नाही आम्हाला त्या संदर्भात. सुट्टी झाल्यानंतर पावसाचा जोर वाढला की 9 वाजेपर्यंत आम्ही संपर्क केला, त्यांचा फोन बंद लागला मला. मला वाटलं पावसाचा जोर वाढला आहे किंवा मोबाईल स्विच ऑफ झाला असेल आणि त्यामुळे आम्ही त्यांना संपर्क म्हणजे होऊ शकला नाही. त्याच्यानंतर 2-3 तास आम्ही संपर्क असाच करायचा प्रयत्न केला. साधारण 11, 11:30च्या दरम्यान म्हणजे सोलापूरला पोलीस स्टेशनवरून फोन गेला की असं असं की तुमच्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालेला आहे की तुम्ही संपर्क करा इकडं म्हणून.
MDC.
त्याच्यानंतर आम्हाला घरी कळालं की असं असं झालं. त्याच्यानंतर आम्ही इकडे कनेक्ट झालो. मग तोपर्यंत चेंबरमध्ये त्यांना जे डेथ झालेलं होतं, पोलीस स्टेशनला वगैरे बोलवलं आम्हाला. तिकडे आम्ही केलं आहे. ज्या म्हणजे याच्यामुळे याच्यामध्ये पूर्णतः कॉर्पोरेशन असेल, जे काही प्रशासन असेल, अधिकारी असेल, यांची याच्यात म्हणजे यांच्यावर गंभीर स्वरूपाचा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, एवढंच आमचं मागणी आहे. आणि अशा किती ताईंचा, किती माणसाचा, मुंबईकरांच्या जीवाशी खेळ खेळतोय असं आमचं एवढंच म्हणणं आहे.